Maha 83DailyNews आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. एसटीच्या जागा भाडेतत्वावर देण्यास काँग्रेसचा विरोध. एसटी महामंडळ त्यांच्या बस स्थानकांना सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर देऊन खाजगीकरणाचा प्रयत्न करत आहे. महामंडळाच्या या धोरणाचा निषेध करत ठाणे काँग्रेसच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानक जवळील बस डेपो येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी एसटीची खाजगीकरण बंद करा, एसटीच्या मोक्याच्या जागा हडप करू नका, अशा घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या. ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी एसटी आगार खाजगीकरणासह आगारातील खड्ड्यांचे साम्राज्य, स्वच्छतागृहाची दुरवस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणे, महामंडळाच्या कार्यालयाची दुरवस्था याकडे एसटी प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी काँग्रेसच्या वतीने सिमेंट मिक्सर वाहने आणून काँक्रीटकरण करत आगारातील खड्डे बुजवण्यात आले. यावेळी बोलताना चव्हाण म्हणाले की ठाणे आगाराची अत्यंत दुरवस्था झाली आहे. आतापर्यंत शहरात कोट्यवधी रुपये काँक्रिटीकरण व डांबरीकरणावर खर्च करण्यात आले, परंतु शहरातील बस स्थानके दुर्लक्षित का? तसेच एसटी स्थानके भाडेतत्वावर देत खाजगीकरणासाठी पुढाकार घेणारे ठाण्याचे परिवहन मंत्री त्यांच्याच शहरात एसटी प्रवाशांना मूलभूत सोयी सुविधा पुरवू शकत नाही, ही खेदाची बाब आहे. याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे यांच्यासह सर्व स्तरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? सरनाईकांचं करायचं काय? सरनाईकांचं करायचं काय? सरनाईकांचं करायचं काय?